Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण रताळ्यापासून अगदी पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच पाहिली देखील नसेल आणि कधी केली देखील नसेल. तुम्ही अधीमधीसुद्धा ही रेसिपी करू शकता किंवा सणासुदीला किंवा मग उपवासाला कधीही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. त्यासाठी इथे मी 2 रताळी घेतलेली आहे. रताळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की त्यावरती भरपूर माती असते. तर आता रताळी आपण साईडला ठेवूया आणि पुढच्या तयारीकडे लागूया. तर इथे पाहू शकता गॅसवरती एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे मी. तुम्ही कढईमध्ये सुद्धा ही रेसिपी करू शकता. त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, थोडे बदाम आणि थोडे मनुके वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता आणि जर तुम्ही तूप नसेल घालत तर त्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता थोडं ते बदाम आणि जे मनुके आहेत ते आपल्याला तेलावरती छान अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे मनुकेसुद्धा छान फ्राय झालेत आणि बदामसुद्धा छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा लिटरला थोडंसं कमी इथे मी दूध घातलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटर इतपत दूध घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी ही रेसिपी करत असाल तर 1 लिटर दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ही रेसिपी करताना जास्तच करा, कारण की अजिबातच शिल्लक न राहणारी रेसिपी आहे ही. खूप जास्त चविष्ट आहे आणि खूप जास्त छान लागते, त्यामुळे नक्कीच करा. तर बघा इथे आता किसणी घेतलेली आहे. आपल्याला जी बटाटे किसायची किसणी असते ती इथे वापरलेली आहे. त्याने हे रताळे आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. रताळ्याचं वरचं साल जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, पण शक्यतो रताळ्याचं वरचं साल न काढताच ही रेसिपी करा. रताळ्याच्या वरच्या सालीमध्ये सुद्धा खूप जास्त पौष्टिकता असते, त्यामुळे रताळ्याचं वरचं साल काढू नका. जे लोकं रताळी खात नाही किंवा ज्यांना रताळी आवडत नाही तीसुद्धा ही रेसिपी आवडीने खातील आणि अगदी मागून मागून खातील. आणि मुलांनासुद्धा अगदी पौष्टिक रेसिपी आहे. ज्या लोकांना डायबिटीज असते त्या लोकांसाठी ही रेसिपी अगदी हेल्दी आहे. तर पाहू शकता अगदी झटपट ही छान अशी किसणीने मी किसून घेतलेला आहे. तर पाहू शकता छान असा आपला किस करून झालेला आहे. हा किस आपल्याला लगेचच वापरायचा आहे, कारण की हा किस लगेच काळा पडू शकतो. त्यामुळे इथे सुरुवातीलाच आपण दूध उकळायला ठेवलं होतं. अगदी एकसारखा आणि अगदी छान असा पातळ किस करून घेतलेला आहे मी. तुम्हाला जर किस करायचं नसेल तर तुम्ही अगदी बारीक बारीक पीसमध्ये तुकडेसुद्धा करू शकता. तर इथे पाहू शकता छान असं दुधालासुद्धा उकळी आलेली आहे. आता यामध्ये हा किस आपण घालून घेऊया.
जर तुम्हाला अजून ही रेसिपी दाटसर आणि घट्ट छान रबडीसारखी हवी असेल तर थोडासा किस इथे तुम्ही मिक्सरलासुद्धा लावून ह्यामध्ये घालू शकता. आणि यामध्ये जितका आपण रताळ्याचा किस घालू तितकी ही रेसिपी अगदी पौष्टिक आणि अजून जास्त टेस्टी होते. त्यामुळे नक्कीच रताळ्याचा किस यामध्ये जास्त घाला, म्हणजे रेसिपी अजून जास्त छान होईल. आता बघा, सतत अधेमध्ये आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे जे दूध आहे ते वर येणार नाही आणि आपली खीर छान अशी शिजली जाईल. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये खीर ही लगेचच शिजते, कारण की रताळ्याचा किस हा शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटातच हा किस शिजलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. गोड पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव अजून जास्त वाढते. एक 3 ते 4 चमचे साखर घातलेला आहे. जर तुम्ही ही रेसिपी डायबिटीज लोकांसाठी करत असाल तर तुम्ही साखर स्किप केली तरीसुद्धा चालेल, कारण की रताळं हे अगोदरच गोड असतं, त्यामुळे तुम्ही जर साखर नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. थोडीशी विलायची पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला विलायची पावडर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. पण वेलची पावडरने खूप छान असा याला वास येतो आणि खूप चवेलासुद्धा छान लागते. तर पाहू शकता, आता सतत हलवत अजून 3 ते 4 मिनटं ही खीर मी मंद गॅसवरती शिजून देणार आहे. तर इथे बघा, 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि रताळ्याचा किससुद्धा छान मऊसूत असा शिजलेला आहे. अगदी रबडीसारखी ही खीर तयार होते, त्यामुळे नक्कीच करून बघा आणि अगदी छान लागते. तुम्ही ही रेसिपी उपवासालासुद्धा करू शकता. उपवासाला कधीकधी खिचडी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो किंवा दुसरे कोणतेही पदार्थ उपवासाचे खायचा कंटाळा येतो, त्यामुळे ही छान अशी खीर नक्कीच करू शकता. अगदी छान लागते चवेला आणि खूप जास्त पौष्टिकतेने भरलेली आहे. मुलांसाठी तर खूप जास्त हेल्दी आहे आणि जे वयस्कर लोकं असतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त छान आहे. त्यामुळे नक्कीच ही रताळ्याची खीर एकदा करून बघा. ही खीर थंड झाली ना की अजून जास्त घट्ट होते, दाटसर होते आणि अगदी रबडीसारखी लागते. त्यामुळे शक्यतो ही खीर थंड झाल्यावरतीच खा, त्यामुळे याची चव अजून जास्त वाढते. तर आजची ही अगदी हेल्दी आणि पौष्टिक ही रताळ्याची खीर तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.